काय म्हणतास मित्रांनो, welcome to Malvani swag.
Shri Swami Samarth. मित्रांनो, वाजले तसे 6 आणि 6:35ची गाडी पकडूची आहे. आणि थंबनेल बघून तुमका समजलं असत की मी चाललंय गावाक.
6 झाले, 6 वाजता पनवेलला.
कशाक चाललंय आपण समजलं असत. झालं असं ना की रात्री जवळजवळ मला 1:30 1:45 वाजलो, त्याच्यामुळे झोपाक वेळ झालो. सकाळी परत 4:45 वाजता उठलंय, त्याच्यामुळे थोडीशी घाई गडबड झाली सकाळी सकाळीच. आत्ता झोप काय एवढी पूर्ण झाली नाही, आपण काय थकवो बिकवो जाणवत नाही, कारण गावात जाऊची ओढ हे एकच कारण.
पनवेल स्टेशनला पोचले आणि जनशताब्दी दाखवते तुमका, बोर्डावर लागली आहे. आता काही जीवा लागली आहे. अजून प्लॅटफॉर्म काही कन्फर्म झालेलं नाही. जस्ट पण आजच्या दिवशी ती बघा, CST Madgaon Janshatabdi 6:23. आता वाजले 6:06, बरोबर टायमात आम्ही चढले गावाला. तर आपण प्लॅटफॉर्मच्या दिशेने झालो. लवकर जाऊन ते तो जो मोठं इंडिकेटर ते जाऊन राहावं लागतं. पनवेल स्टेशनला ना सगळीकडे काम चालू आहे भरपूर. मागच्या व्हिडिओत मी गावात जाऊच्या पनवेल स्टेशनला येईल तेव्हा पण काम चालू होता. आता पण भयंकर काम चालू आहे. ही लोकल ट्रेनसाठी लोक थांबलेत. मागच्या टायमाला हैसून गेलेलो आहे मी, आता बंदच आहे. आता हैसून माका जिनो आता मरत चढा होया पायपीट एवढं घेऊन सगळं सगळं काम चालू आहे बऱ्यापैकी. लोकर तो बंदच केला नाही वाटतं प्लॅटफॉर्म. पनवेल लोकल. आणि ह्या आता एवढा वरती सगळा चालत जाऊ काय सामान घेऊन वरती पोचते.
लोकांची काय वर्दळ आहे बघा. सकाळची कामाक जाणारे पण लोक भरपूर असतात. इकडून गोरेगाव अंधेरी पर्यंत लोक इथून कामाक जातात सकाळी पनवेलवरून गोरेगाव अंधेरी किंवा कुर्ल्याक उतरून दादर साईडला पण जातात. तो प्लॅटफॉर्म मागच्या टायमाक आपण इकडे उभो होतो या खाली. आज तो बंदच आहे. अजून काय गाडीचं ह्या लागलोच नाही, म्हणजे कुठल्या प्लॅटफॉर्मवर येत माहिती नाही गाडी. बघूया प्रवास कसं होता. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडलो लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा. म्हटल्यानंतर ना साधारण देवगडकरांका एक एक वेगळी एनर्जी असते आणि एक वेगळा कुतूहल हा कुणकेश्वर जत्रेचा. आणि ती काय फक्त कुणकेश्वर गावची जत्रा नाही, तर त्या सिंधुदुर्ग जिल्ह्याची जत्रा. स्वरूप मोठा असल्यामुळं आणि तीर्थक्षेत्र असल्यामुळे त्याला जास्त महत्व आहे. तर जत्रेचे पण व्हिडिओ बघा, सगळे दाखवलेले मी आणि लाईव्ह पण करणार आहे. तर सगळ्यांनी बघा, हे पण व्हिडिओ बघा आणि पुढचे येणार आहेत ते पण व्हिडिओ बघा.
गाडी अनाऊन्स झाली, 6 नंबर प्लॅटफॉर्मवर येता, अरायव्हिंग शॉर्टली बोलली बाई. डबो गावापर्यंत ना जीव जात, सामान असला ना घाई होता चलाची, बाकी काय नाही. गाडी गाडी प्लॅटफॉर्म टच झाली हा. बाबा गाडी इली गाडी. हा 34 नाही बरोबर. 10 मिनिटाला येईल. प्रवास चालू झाला. हलक्यासा उजाडला, भारी दिसता. 9:30 वाजता चिपळूण. चिपळूण गाडी सुटली, 9:30 वाजता पोचली बरोबर. तर डायरेक्ट ratnagiri.
इतर टायमाक एवढो खंय ना खंय फिरतय ना, पण गावाक जावची जी काय मजा ना ती लय भारी आहे, एकदम भारीच, फिलिंगच वेगळी आहे.
क्या हुआ? ratnagiri येईल तो परत.
फायनली कणकवली गाडी पोचली आणि वाजल्यात 12:20 ला पहिल्यांदाच गाडी कणकवली पोचली. एवढ्या टायमात मी तरी पहिल्यांदाच जनशताब्दीने एवढ्या लवकर पोचले, लय भारी वाटलं मला. आणि लोचा झालेलो हा, माझा डबो एक तर पुढे हा आणि 2 नंबरवर गाडी येईल. नशीब ब्रिजच्या वयाची लय चान्सच पडलो तू. बघा ब्रिज आता किती पुढे जाता काय माहिती. कारण त्रास डायरेक्ट नाही, कारण बॅग माझी हेवी आहे. अशा पद्धतीने कणकवलीपर्यंत पोचाक झालेला होता. तर पुढे कसो प्रवास होता, थंयसून devgad, देवगडसून कुणकेश्वर. चला चला घेऊया. एवढा भयानक आहे ना गर्दी बघा काय आहे. कणकवली उतारलेली जत्रा स्पेशल
होता कोल्हापूर साताऱ्याचा कुठला तरी आहे.
गर्दी बघा काय आहे. अजून प्लॅटफॉर्मवरती माणसं चढतात. पुढे कणकवली स्टेशन, कणकवली स्टेशन तर बघूया. फटाफट जाणार, रिक्षात बसणार, थंयसून बस स्टेशन गाठणार. आणि ऊन भयंकर आहे, भयंकर म्हणजे करपान जाशाल, करपान शाप एवढा ऊन आहे.
जागा तुला बसा
काय का बघा काय नियोजन.
बसा बसा.
एक नंबर काम केला ना बाबू, उठा नाही अनपेक्षितपणे जागा मिळालेली आहे. अनपेक्षितपणे जागा मिळाल्या. बाबूच्या लक्ष दिला अजून उतराक गावाचा नाही म्हणता पुढे येतो म्हणून तो म्हणता मी आहेच उतारते.
माझ्या फोन मधून लागतं ना.
चला बा, निघाली गाडी. कणकवलीवरून devgad गाठणार, थंयसून रिक्षा.
हा रिक्षा बोलवली हा. इले devgad आत पोचले 2:30 वाजता. आता इथून डायरेक्ट रिक्षेन कुणकेश्वर. चला, रिक्षावाला इलेलो. असा काहीतरी ऐकलंय की समुद्रात टाकलेलो कचरो समुद्र आपल्या पोटात ठेवत नाही, तो बाहेर फेकता. आणि एक्झॅक्टली माणसान पण तसाच वाग होया. दुसऱ्याविषयी मनात राग, द्वेष आणि मत्सर न ठेवता जगणं गरजेचं.
तुमका सगळ्यांका माझ्याकडना जत्रेसाठी आग्रहाचा निमंत्रण. जत्रेक येवा सगळ्यांनी आणि जत्रा एन्जॉय करा.
पोचलंय एकदाचो गावात. मंदिर बघून भारी वाटला, मन प्रसन्न झालं.